शेवटच्या साखळी सामन्यात सोलापूरच्या महिला संघाने धुळे संघावर तब्बल दोनशे दोन धावांनी मात करून दणदणीत विजय मिळवला. भक्ती पवार आणि साक्षी लामकाने यांनी अष्टपैलू कामगिरी बजावली.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं वरिष्ठ महिला गटाच्या निमंत्रित एकदिवसीय क्रिकेट सामन्यांच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यातील शेवटचा साखळी सामना हा सांगली इथल्या चिंतामणराव कॉलेजच्या मैदानावर पार पडला. यात सोलापूरच्या महिला संघानं धुळे जिल्हा संघावर तब्बल दोनशे दोन धावांनी मात करत दणदणीत विजय प्राप्त केला. या विजयात अष्टपैलू खेळाचं प्रदर्शन करताना भक्ती पवार हिनं नाबाद शतक झळकावताना उत्कृष्ट गोलंदाजीचं प्रदर्शन करत दोन बळी देखील घेतले. धुळे संघाचे सात खेळाडू हे वैयक्तिक शून्य धावांवरती बाद झाले. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतल्यानंतर सोलापूरच्या महिला संघाचे पहिले दोन खेळाडू केवळ एक्केचाळीस धावांवर माघारी परतले. मात्र भक्ती पवारनं संयमी फलंदाजी करत तिसऱ्या विकेटसाठी गौरी पाटील पस्तीस सोबत एकशे दोन धावांची भागीदारी, तर चौथ्या विकेटसाठी प्रतीक्षा नंदर्गे नाबाद छप्पन्न सोबत एकशे बारा धावांची भागीदारी नऊ चौकारांसह करताना नाबाद एकशे पंचवीस धावा झळकावल्या. त्यामुळे निर्धारित पन्नास षटकात तीन बाद दोनशे पंचावन्न धावा करत सोलापूरनं धुळे संघासमोर दोनशे छप्पन्न धावांचं आव्हान ठेवलं होतं. परंतु धुळे संघाची सुरुवात अत्यंत निराशाजनक झाली. पहिल्या षटकात दोन आणि तिसऱ्या षटकात एक असे केवळ आठ धावांवरती तीन गडी बाद करत सोलापूरच्या महिलांनी सामन्यावर पकड मिळवली. त्यानंतर आलेल्या प्रेरणा काळे तेरा आणि कर्णधार निकिता मोरे वीस या खेळाडूंनी थोडाफार प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण साक्षी लामकाने आणि भक्ती पवार यांनी त्यांना बाद करत सामना सोलापूरच्या बाजूनं झुकवला. त्यानंतर आलेले सलग चार खेळाडू शून्यावरती बाद करत सोलापूरच्या महिला संघानं सर्वोत्तम आणि जबरदस्त कामगिरी केली. साक्षी लामकाने एकवीस धावा चार बळी, भक्ती पवारनं पाच धावा दोन बळी, प्रतीक्षा नंदर्गीनं बारा धावा दोन बळी, तर आयुष्या भोसलेनं एक बळी घेत उत्कृष्ट गोलंदाजीचं प्रदर्शन करत अवघ्या एकवीस पूर्णांक पाच षटकात धुळे संघाला केवळ त्रेपन्न धावांवरती गुंडाळलं. वरिष्ठ महिलांच्या एफ गटात परभणी व धुळे विरुद्ध दोन विजय मिळवत सोलापूरचा संघ तिसऱ्या स्थानी राहिला. या विजयाबद्दल सोलापूर डिस्ट्रिक्ट महिला संघाचं सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, सेक्रेटरी धैर्यशील मोहिते पाटील, चंद्रकांत रेंबरसू आणि संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. या संघास निवड समिती चेअरमन किरण मणियार, स्नेहल जाधव, सारिका कुरनूरकर, मानसी जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं.